tharl tr mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये विमल कपडे वाळत घालत असते, तेवढ्यात प्रिया तेथे येते आणि विमलला कल्पनाने बोलवले असं सांगून आतमध्ये पाठवते. प्रिया तिथले काही कपडे घेते आणि मातीत लोळवते. दुसरीकडे सायली मंदा साळुंके नावाच्या बाईला फोन करत असते, पण फोन लागत नाही. मैनावतीने दिलेला पत्ता मुद्दाम मोठ्याने वाचून मावशीकडे जायचंय म्हणून सायली निघते. अर्जुनला काही समजत नाही. सायली खाली उतरते तर प्रिया तिला खराब झालेले कपडे दाखवते. सायलीच्या मागून अर्जुन येतो. प्रिया अर्जुनलाही कपडे दाखवते, पण तो सुद्धा तिचं ऐकत नाही आणि सायलीच्या मागोमाग तो बाहेर पडतो. प्रिया स्वतःशीच म्हणते, आता हे कपडे कोण धुणार? तेवढ्यात पूर्णा आजी येते आणि म्हणते, हे कपडे तू धुणार. प्रिया पूर्णा आजीला उलट जाब विचारते. पूर्णा आजीला प्रिया म्हणते, ते कपडे वाऱ्याने नाही उडाले, तू ते पायाने तुडवलेस. पूर्णा आजीचं बोलणं ऐकताच प्रियाची बोबडी वळते. शिक्षा म्हणून पूर्णा आजी प्रियाला कपडे धुवायला सांगते. दुसरीकडे महिपत सचिन दीक्षितबद्दल साक्षीला विचारतो. साक्षी सचिनचं कौतुक करते. खास मला भेटण्यासाठी तो इथे भारतात आलाय असं साक्षी महिपतला सांगते. पुढे सायली मंदा साळुंकेचा पत्ता शोधत निघते. अर्जुनही तिच्या मागून गाडी घेऊन येतो. अर्जुन हॉर्न वाजवतो. शेवटी वैतागून सायली त्याच्या गाडीत बसते आणि सायली आणि अर्जुन दोघांमध्ये शाब्दिक चकमक होते. अर्जुन सायलीला म्हणतो, मी येतो तुझ्यासोबत असं सांगतो. पुढे अस्मिता किचनमध्ये काम करत असते. कल्पना तिला टोमणा मारते. सगळे अस्मिताची मस्करी करतात. अस्मिता सचिनसाठी दूध गरम करते. कल्पना अस्मिताला सगळ्यांसाठी कॉफी करायला सांगते. महिपत सचिनची वाट बघतो. साक्षी सचिनला मेसेज करते, पण सगळ्यांसोबत असल्यामुळे सचिनचं मोबाईलकडे लक्ष नसतं. सायली अर्जुन दिलेल्या पत्त्यावर पोहोचतात, पण तो चुकीचा असतो. मैनावतीने चुकीचा पत्ता का दिला असेल असा प्रश्न सायलीला पडतो. तर मित्रांनो, असा आहे आज ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग.